अजून एक आपण आताच एक नोकरीची जाहिरात आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण पाहू. ही शिपाई पदासाठी आहे. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, पुणे इथून ही जाहिरात निघालेली आहे. <clears throat> जसं पदाचं नाव सांगितलं की मी आधीच सांगितलं की शिपाई पदासाठी ही भरती आहे. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं शिपाई पदासाठी असल्यामुळे इथे शैक्षणिक जी पात्रता आहे ती फक्त 10वी पास आहे. म्हणजे जर तुम्ही 10वी पास जर असाल तरी ह्या पदासाठी तुम्ही अर्ज भरू शकता. एकूण जागा 284 आहे, म्हणजे बऱ्याचशा जागा आहेत. <clears throat> ठीक आहे, 284 म्हणजे शिपाई पदासाठी बऱ्याच जागा आहेत. नोकरीच्या ठिकाणी महाराष्ट्रात असणार ही नोकरी महाराष्ट्रातच असणार आहे. तुम्हाला अर्जदार कोण असू शकतो? अर्जदार हा माणूस किंवा बाई दोन्ही असू शकतात, म्हणजे मेल किंवा फिमेल दोन्ही असू शकतात. वेतन याच्यामध्ये आहे तुम्हाला 15,000 पासून सुरुवात होईल तर 47,600 असेल आणि अलाउन्सेस वगैरे तुम्हाला वेगळे भेटतील. ठीक आहे, अलाउन्सेस वगैरे सगळे भेटतील. <clears throat> भरती ही कायमस्वरूपी राहणार आहे, म्हणजे परमनंट जॉब आहे तुम्हाला. ठीक आहे, परमनंट जॉब आहे. संवर्ग गट ड मध्ये हे जाते. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचा जॉब आहे, परमनंट जॉब आहे. त्याच्या आणि शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास आहे. त्याच्यामुळं ह्या तुम्हाला जर तुमचं जर शिक्षण जास्त झालं नसेल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली गव्हर्नमेंटची नोकरी आहे. वेबसाईट कोणती आहे पहा, ibpsonline.ibps.in म्हणजे in .IGRCSFEB, FEB म्हणजे फेब 25 ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ठीक आहे, अजून एक वेळेस मी ते वेबसाईटचं नाव, ह्याच वेबसाईटचं नाव लिहिलेलं आहे, ibpsonline.ibps.in.IGRCSFeb25. इथं काही एखादा शब्द तुम्हाला समजला नसेल तर इथं पाहू शकता, इथं काही समजलं नाही तर वरी पाहू शकता. <clears throat> त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची जी सुरुवात आहे ती 22 एप्रिल 2025ला सुरुवात झालेली आहे, 2025ला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचा शेवटचा जो दिनांक आहे तो 10 मे आहे, म्हणजे शेवटची तारीख तुम्हाला 10 मेच्या आधी फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये जर काही चेंजेस झाले असेल तर ते हो करू शकतात त्याच्यानुसार. ठीक आहे, काही चेंजेस असतील तर ते तुम्हाला सांगतीलच. प्रवर्गानुसार तुम्हाला म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार जर तुम्हाला जागा पाहायच्या असतील तर तुम्ही RMIGR maharashtra.government.in वर जाऊन तुम्ही काय करू शकता, तुमच्या कॅटेगरीसाठी किती मार्क, किती जागा आहेत वगैरे ते तुम्ही पाहू शकता. मी तर प्रत्येक संवर्गासाठी नाही दिलेले, प्रत्येक कॅटेगरीसाठी किती जागा आहे ते सांगितले नाही, तर तुम्ही ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळी डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. वयोमर्यादा तुम्हाला 18 ते 38 राहणार आहे खुल्या वर्गासाठी. ओपन कॅटेगरीसाठी किती राहणार आहे? 18 ते 38. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 18 ते 43 राहणार आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वगैरे काही असतील तर 18 ते 45 राहणार आहे, 45 वर्षापर्यंत राहणार आहे. परीक्षा फीस याच्यासाठी ओपनसाठी 1000 ठेवलेली आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 आहे. बहुतेक बाकी प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्तासाठी बहुतेक हे फीस आहे. वेबसाईटवर तुम्ही जाऊन पूर्णपणे माहिती घेऊ शकता. याचा अभ्यासक्रम जो राहणार आहे इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित याचे प्रत्येक 25-25 प्रश्न तुम्हाला येणार आहे. 100 असे प्रश्न राहणार आहेत आणि प्रत्येकाला 2-2 मार्क आहेत. ठीक आहे, म्हणजे 200 मार्काचा आहे. वेळ तुम्हाला 2 तास देण्यात आलेला आहे, 2 तास दिलेला आहे. तर <clears throat> आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही आहे, म्हणजे तुम्ही सगळे प्रश्न सॉल्व्ह करायचेच आहेत तुम्हाला. ठीक आहे, वस्तुनिष्ठ टाईपचे प्रश्न असतील, 100 प्रश्न असतील 200 गुणासाठी, प्रत्येकाला 25-25 मार्क आहे. आपला प्रत्येक बौद्धिक चाचणी आणि गणितावर आपले व्हिडिओ राहतातच, इंग्रजीवर पण राहतात, इंग्रजी ग्रामर. जर तुम्हाला काही अभ्यासक्रमाबद्दल माहिती पाहिजे असेल जास्तीत जास्त तर आपले व्हिडिओ राहतात, ते व्हिडिओ पाहत जा. अजून काही डाऊट्स असतील वगैरे, शंका असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये टाका. एखादा टॉपिक वीक वगैरे वाटत असेल सर एक याच्यावर व्हिडिओ करा, तर आपण ते पण व्हिडिओ करू. जे पण तुम्हाला अभ्यासाबद्दल तुम्हाला शंका असतील, डाऊट्स असतील त्याच्यासाठी मी राहणारच आहे. फक्त तुमचे डाऊट्स कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. आणि <clears throat> तुम्हाला सांगितलं शेवटची जी तारीख आहे ती 10 मे 2025 आहे. त्याच्यामुळे 10 मे 2025च्या आधीच तुम्हाला हे फॉर्म भरून सबमिट करायचं आहे. ठीक आहे, परीक्षेसाठी ऑल the best तुम्हाला. ठीक आहे, ह्या परीक्षेमध्ये तुमचा नंबर लागोच आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.